मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचे प्रश्न असे आहे की शेळीपालन तर करायचं आहे, पण चाऱ्याचा प्रॉब्लेम, हिरव्या चाऱ्याची अडचण, सुक्या चाऱ्याची अडचण, अशा बऱ्याच काही अडचणी असतात शेळीपालकाच्या. शेळीपालन सुरू करायच्या अगोदर बरोबर आहे, सर्वांना असतातच. तर आज आपण असा विषय करणार आहे की कमी पाण्यामध्ये ज्यांच्याकडं पाणीच नाही समजा, तर ते कोणता चारा शेळ्यांसाठी अवेलेबल करू शकतात, जास्त म्हणजे कमी पाण्यामध्ये येणारे कोणकोणते चारे आहेत त्याच्याविषयी आजचा हा विषय असणार, व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आजच्या विषयाला सुरुवात करूया मित्रांनो. सर्वप्रथम जर म्हणलं ना तर कमी पाण्यामध्ये येणारा जो काही चारा आहे तो म्हणजे सुबाबूळ. सुबाबूळ ही कमी पाण्यामध्ये येणारी चारा आहे, पण याची लागवड आपण पावसाळ्यामध्ये करायला पाहिजे. पाणी जर तुमच्याकडे चांगलं असेल तर तुम्ही हिवाळा उन्हाळ्यामध्ये पण करू शकता, पण पावसाळ्यामध्ये जर लागवड केली तर 6 महिने सुबाबळीला आपल्या शेळ्यांना खाण्यासाठी, खायला येण्यासाठी कमीत कमी 6 महिने कालावधी लागतो. त्याच्यामुळं सुबाबूळ ही कमी पाण्यात येणारी आहे. हिला जर पावसाळ्यामध्ये तुम्ही जी लागवड केली तर हिवाळा उन्हाळा हिला पाणी कमी प्रमाणात लागतं. त्याच्यानंतर नंबर 2चं जर म्हणलं, सुबाबळ परत खायला प्रोटीनयुक्त चांगली आहे, एक नंबर शेळ्यांसाठी खाण्यासाठी आहे, शेळ्यांना खाण्यासाठी. नंबर 2चं जर म्हणलं, कमी पाण्यामध्ये येणारा दुसरा चारा जर म्हटलं तर तुती आहे. तुतीला कमी पाणी लागतं आहे सुबाबळीसारखंच, आणि याची लागवड पण तुम्ही सहजासहजी पावसाळ्यामध्ये करायला पाहिजे. पावसाळ्यामध्ये जर तुतीची लागवड केली तर एक 5 ते 6 महिने तिला पण आपल्याकडं 5 महिने कंपल्सरी खाण्यासाठी येण्यासाठी, शेळ्यांना टाकण्यासाठी, कटिंग करण्यासाठी कमीत कमी 5 महिने लागत आहेत. 5 महिन्याच्या नंतरच आपण याला कट करून शेळ्यांना टाकू शकतो. हा खूप प्रोटीनयुक्त चारा आहे. याच्यापासून प्रोटीन भरपूर शेळ्यांना भेटतं आहे. पिल्लांसाठी तर एक नंबर फायद्याचा आहे. त्याच्यामुळं आपण ह्या शेळीपालनामध्ये कमी पाण्यात येणारा चारा नंबर 2चा जर म्हणलं तर तुती आहे. नंबर 3चा जर म्हणलं मित्रांनो तर याच्यात शेवगा आहे. शेवग्याची लागवड तुम्ही कधी पण करू शकता. फक्त पाणी जर तुमच्याकडे थोडंफार शिल्लक असेल तर तुम्ही हिवाळ्यामध्ये करू शकता, नाहीतर याची लागवड प्रत्येक पिकाची हे जे चारा आहे याची लागवड जर तुम्ही पावसाळ्यामध्ये केली तर तुम्हाला हिवाळ्यामध्ये तो चारा खायला अवेलेबल होतो. कारण की पावसाळ्यामध्ये आपण एवढे कटिंग करू शकत नाही, कधी कधी झडे वाकडीचं आपण ते कट करू शकत नाही, आणि याचा कालावधी जास्त असल्यामुळं याला आपण फक्त पावसाळ्यामध्ये जर लागवड केली तर तेवढ्या कालावधीमध्ये 4 महिने निघून गेल्याच्यानंतर आपल्याला हा चारा शेळ्यांसाठी हिवाळ्यामध्ये खायला अवेलेबल होतो.
त्याच्यानंतर नंबर 4चं जर म्हणलं तर मित्रांनो, हा पण कमी पाण्यामध्ये येणारा चारा आहे. याला मारवेल म्हणतायत. तर आपल्याकडं याला ग्रामीण भाषेमध्ये याला पावना गवत पण म्हणतायत आमच्याकडं. तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती, आणि मार्वेल याला इंग्लिशमध्ये म्हणतायत. तर हे मार्वेल गवत पण खूप कमी पाण्यामध्ये येणार आहे. याला 8 दिवसाला 10 दिवसाला जरी पाणी दिलं तरी पण काही अडचण नाही. याला 15 दिवस जरी पाणी नसलं तरी पण ॲडजस्टमेंट करून घेऊ शकतो एवढा. आणि पुरवणीचा आहे, प्रोटीनयुक्त आहे. याच्यापासून शेळ्यांना म्हणजे कुठलाही इफेक्ट होत नाही. तुम्ही दिवसभर या चाऱ्यावरती जर शेळ्या ठेवल्या, या दिवसभर हा चारा जरी शेळ्यांना टाकला तरी पण शेळ्यांना संडास लागणार नाही, काही फुगणार नाही शेळी, काहीच होणार नाही याच्यापासून. कारण की आपल्याकडे आता 6 महिने झाले आपण हा चारा वापर करतो आहे चाऱ्याचा. हे पावसाळ्यामध्ये लागवड केलेली आपली, याला जवळपास 5 ते 6 महिने आता सुरुवात झाली आपल्याकडे. काय याला 5वी कापणी याची आता चौथी 5वी. तर हा म्हणजे हे एकदम शेळ्यांसाठी नंबर 1 जर म्हणलं तर हा चारा आहे. नंबर 2 म्हणलं तर चारा हा. बाकी 1 नंबरला मेथी घास आहे. मेथी घासाला पाणी जास्त लागतं आहे, त्याच्यासाठी तुमच्याकडं पाणी असणं आवश्यक आहे. मेथी घास हा जास्त प्रमाणात पाण्यामध्ये येणारा चारा आहे. त्याच्यानंतर दशरथ घास. दशरथ घासाला पाणी कमी लागतं आहे. दशरथ घास झालं, निपीर झालं, हे सॉरी हे मार्वेल झालं, यांना पाणी प्रमाण कमी लागतं आहे. 5 नंबरचा चारा जर म्हणलं तर दशरथ घास. दशरथ घासाला कमी प्रमाणात पाणी लागतं आहे. 15 दिवसाला जरी पाणी दिलं तरी पण तो म्हणजे सुकत नाही, जळत नाही, काहीच होत नाही. त्याच्यानंतर नंबर 6चं जर म्हणलं तर सुपर नेपीर आहे. सुपर नेपीर आहे, त्याच्यामध्ये रेड नेपीर आहे, भरपूर काही क्वालिट्या वेगवेगळ्या निघलेल्या आहेत. आपल्याला त्याचे नावं माहिती नाही. फक्त आपल्या सुपर नेपियर आणि रेड नेपियर 2 जाती माहिती आहे, ते पण आपल्याकडे नाही अवेलेबल. पण मी सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला केलेला आहे की त्यामध्ये ते जे सुपर नेपीर आणि रेड नेपीर आहे याचा कालावधी भरपूर आहे आणि पाणी पण कमी लागतं आहे त्याला. पाणी तुम्ही एक 15 दिवसाला 3 वाराला जरी दिलं तरी पण ते जीव म्हणजे जगू शकतं, जळू शकत नाही आहे. त्याच्यामुळं तो चारा पण आपल्या शेळीपालनासाठी खूप आवश्यक आहे, चांगला आहे, फायद्याचा आहे. असे 5-6 प्रकारचे चारे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी तुमच्या हिशोबानं तुम्ही कमी पाण्यामध्ये, परत तुम्हाला सांगतो, हा झाला हिरवा चारा. सुक्या चाऱ्यामध्ये तुम्ही जर नियोजन केलं तर हिरव्या आणि सुक्या चाऱ्यामध्ये तुम्ही शेळीपालन पण दिसतं चांगल्यापैकी करू शकता. सुका चारा जर म्हणलं तर आता सध्या संधी तुम्हाला सुका चारा जमून म्हणजे जमा करून ठेवण्याचं, कारण की आता तुरीचं सीझन चालू आहे. तुरी ज्याच्या त्याच्या तुरीचं काढणं चालू आहे. तर आता सध्या तुम्ही तुरीचं भुसकट जमा करू शकता. याच्यानंतर एक 15-20 दिवसामध्ये, एक महिन्यामध्ये हरभऱ्याचं भुसकट निघणार आहे, ते पण जमा करू ठेवू शकता.
ज्वारीचं भुसकट थोडक्यात जमा करून ठेवू शकता. त्याच्यानंतर कोणाकडे जर सोयाबीन असेल तर सोयाबीनचं पण एक 25% भूस तुम्ही सोयाबीनचा याच्यामध्ये वापर करू शकता, 50% करू नका. कारण की आपल्याकडे गाभण शेळ्या असतात, गाभण शेळ्यांना सोयाबीनचं भूस हे जरा धोकादायक असतं, गरमीचं असतं. त्याच्यामुळं गाभण शेळ्यांना गाभ होण्याची शक्यता सोयाबीनच्या भुसकटापासून जास्त असतात. त्याच्यामुळे हिला 20 ते 25% याचा वापर करा. बाकीचं तुम्ही तुरीचा आणि हरभऱ्याचं भुसकट किती जरी वापरलं त्याच्यापासून काहीच अडचण नाही, आपल्या शेळ्यांना काहीच इफेक्ट होत नाही. शेळ्यांना जेवढं तुम्ही तुरीचं हरभऱ्याचं भुसकट टाकसाल तेवढं त्या शेळ्या पाणी पितात आणि त्यांच्या शरीराला पोषक पावसाळ्यामध्ये जर म्हणलं तर खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर जर नंबर 4चा म्हणलं चारा तर तुम्ही ज्वारीचा कडबा जास्त किती पण प्रमाणात वापरला तर त्याच्यापासून शेळ्यांना काही इफेक्ट होत नाही, फुगत नाही, संडास लागत नाही, काहीच काहीच नाही होत. कारण की आता हे बघा, आपण हे ज्वारीचा पट्टा लावलेला आहे, तुम्हाला दिसत असेल लंब पट्टा आहे. ही ज्वारी आपण एक महिनाभर ठेवणार आहे. महिनाभर ठेवल्याच्या नंतर हिला कट करून किंवा उपटून उपटून हिचं मस्त पेंड्या बांधणार. पेंड्या बांधून हिचं कुठेही मशनीकडं नेऊन किंवा इथं मशीन आणून आपण कुट्टी करणार. कुट्टी करून साठवून ठेवणार, एका शेडमध्ये साठवून ठेवायचं. पावसाळ्यामध्ये तुरीचं भुसकट, हरभऱ्याचं भुसकट, सोयाबीनचं भुसकट आणि ज्वारीचं कडबा कुट्टा या चारही मिळून मिश्रण करून जर तुम्ही शेळ्यांना चारलं तर तुमच्या शेळ्यांना दुसऱ्या कुठल्याही चाऱ्याची गरज नाही. पावसाळ्यामध्ये सुक्या चाऱ्याचं प्रमाण जास्त ठेवावं लागतं शेळ्यांसाठी, कारण की सुका चारा जेवढा ज्या शेळ्या खातील तेवढं ते पाणी पितात. हिरव्या चाऱ्यांना संडास लागण्याचे चान्सेस असतात. हिरवा चारा जास्त 90% म्हणलं तर आपल्याला सुका चारा वापर करावा लागतो पावसाळ्यामध्ये झाडग्यामध्ये, आणि 10% फक्त हिरवा चारा वापर करावा लागतो, जेणेकरून आपल्या शेळ्यांना काही आजार नाही झाला पाहिजे. कारण की शेळ्यांना पावसाळ्यामध्ये उभं असणं खूप गरजेचं आहे, गरमी असणं खूप गरजेचं आहे. आणि गरमीची ऊब जर म्हणलं तर सुक्या चाऱ्यापासून जास्त भेटते, त्यांना एनर्जी भेटते. त्याच्यामुळं आपल्या सुका चारा हा पावसाळ्यामध्ये जास्त लागवड म्हणजे आपल्याकडे अवेलेबल असणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही पावसाळ्याचं नियोजन आतापासून करून ठेवू शकता. सुका चारा जमा करून ठेवू शकता. सध्या तुरीचं भुसकट जमा करू शकता, हरभऱ्याचं भुसकट जमा करू शकता. कडबा आहे तुमच्याकडे, कडबा अवेलेबल नसेल तर कोणाकडून कडबा विकत घेऊन पण तुम्ही जमा करून ठेवू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही चाऱ्याचे नियोजन करा. आणि कसं आहे मित्रांनो, अगोदरच नियोजन केलेलं कधी पण फायद्याचं असतं. उद्या आपल्याला अडचण येऊ नये म्हणून आजच सगळं काही नियोजन केलं खूप गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने 5 ते 6 प्रकारचे चाऱ्याचं मी तुम्हाला नियोजन सांगितलेलं आहे कमी पाण्यामध्ये येणाऱ्या. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असं नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.